Hello friends, welcome back to my channel. Friends, आज मी तुम्हाला सुंदर असा दागिना, तो म्हणजे स्त्रियांचा सौभाग्याचा अलंकार म्हणजेच मंगळसूत्र, हे तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. यामध्ये तुम्हाला छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळतील. जर तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्राचे डिझाईन्स हवे असतील की जे आता ट्रेंडिंगमध्ये आहेत, ते सुद्धा तुम्हाला या फोटोजमध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला छान छान डिझाईन्स अजून बघण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आणि फ्रेंड्स, यामध्ये कोणते कोणते डिझाईन्स हे क्रॉप केलेले आहेत, म्हणजे जी मालिका आहे जे क्रॉप केलेले आहेत, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ती अभिनेत्री कोणती आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता स्त्रियांच्या गळ्यात एखादं छोटं सुद्धा मंगळसूत्र असेल तरी तिचं सौंदर्य किती खुलून येतं. त्यामुळे हा दागिना स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जरी छोटं जरी गळ्यात असलं तरी पण तिचं सौंदर्य खुलतं, म्हणून तुम्हाला डिझाईन्स त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या छान अशा बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता की आता सध्या ट्रेंडिंगमध्ये जे मंगळसूत्र आहे, म्हणजे जर लॉंग मंगळसूत्र आलं, मंगळसूत्र आहे, शॉर्ट आहे, तुम्हाला कोणत्या फंक्शनला जायचं असेल, जर तुम्हाला एखादी डिझाईन सुचत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला छान अशी आयडिया सुद्धा मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे दागिने आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.